मित्रांनो, Bigg Boss Marathi सहाच्या घरातील चावी चोर सापडलेला आहे. त्याआधी आपण थोडा आजच्या प्रोमोबद्दल बोलूयात. प्रोमोमध्ये पाहायला मिळालेलं आहे की उद्याच्या एपिसोडमध्ये तिकीट टू फिनाले टास्क होणार आहे. तर रोशन भजनकर याला टास्क करण्यासाठी दिला गेला आहे आणि त्याला काही सदस्य निवडायला सांगितलेले आहेत. तर त्यांनी त्याच्यासोबत पिकनिकला नेण्यासाठी सचिन, रुचिता, विशाल आणि तन्वी यांना निवडलेलं आहे. तर रितेश सरांनी रोशनचं इकडे खूप कौतुक केलेलं आहे की तुम्ही जी माणसं निवडलेली आहेत ती मनापासून निवडलेली आहेत, तुम्ही मनातून विचार करून निवडलेली आहेत, डोक्यातून नाही. त्यानंतर रितेश सर सरळ मुद्द्यावर आलेले आहेत की घरातील चावी कोणी चोरली आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळतं की रितेश सर बोलताना दिसत आहेत की चावी कोणी चोरलेली आहे ते मलाही माहीत आहे, बिग बॉसनाही माहीत आहे आणि चावी चोरलेली आहे चावी त्यालाही माहीत आहे. तर इथे जर आपण पाहायला गेलं तर करण आणि विशालच्या जेव्हा फेसवर कॅमेरा गेलेला आहे तर करण आणि विशालचे एक्सप्रेशन थोडे चेंज झालेले पाहायला मिळतात. कदाचित करण किंवा विशाल याच्यातल्या एकाने कोणीतरी चावी चोरल्याची शक्यता असू शकते. तर आता उद्याच्या एपिसोडमध्ये तर आपल्याला माहीत होईलच की चावी कोणी चोरलेली आहे. उद्याचे एपिसोड पाहणं खरंच फार इंटरेस्टिंग असणार आहे. पण तुमचं मत काय आहे मित्रांनो की घरातील चावी कोणी चोरलेली असू शकते? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.